कसा इहलोकीचा हा देह देव इच्छिताती आहे. स्वर्गातले देव थोडंसं त्यांच्याकडे दिव्यत्व आहे आमच्यापेक्षा. शरीर सूक्ष्म करता येत आहे, बिगर विमानाचं फिरायसुद्धा चालतंय, गुप्त होता येते, प्रकट होता येते. पण हे कशाने केलंय? शुद्ध कर्माने केलंय. म्हणे संसारी जन्मिजे यज्ञादी कर्म किजे मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर. ह्या लोकात येऊन संसारात सुख भोगून भोगून ज्यांची इच्छा तृप्त झाली नाही त्या लोकांनी पुढचा संसार स्वर्गाचा ठरलाय. कुठला स्वर्गात? दुसरं काय? हे भोगच आहे. ते तम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यमर.